एक. इतिहासाच्या अभ्यासाचे प्रयोजन काय? उत्तर. इतिहासाच्या अभ्यासाचे मुख्य प्रयोजन हे भूतकाळातील घटना, चुका आणि यशांमधून धडे घेऊन वर्तमानाचे अधिक चांगले आकलन करणे आणि भविष्यासाठी योग्य दिशा ठरवणे हे आहे. तो आपल्याला आपली संस्कृती, परंपरा आणि राष्ट्रीय अस्मिता यांची जाणीव करून देतो, ज्यामुळे समाजाची आणि राष्ट्राची सातत्यपूर्ण प्रगती साधता येते. भूतकाळ समजून घेतल्याने वर्तमानातील समस्यांची मुळे कळतात आणि भविष्यासाठी अधिक सुजाण निर्णय घेता येतात. दोन. इतिहासाच्या स्वरूपाबाबत साधारणपणे कोणते गैरसमज आढळून येतात? उत्तर. इतिहासाच्या स्वरूपाबाबत साधारणपणे असे गैरसमज आढळून येतात की इतिहास म्हणजे केवळ जुन्या गोष्टींचा किंवा कथांचा संग्रह आहे किंवा तो केवळ राजे, महाराजे आणि युद्धांशी संबंधित आहे. काही लोक असेही मानतात की इतिहास हा केवळ भूतकाळात रमणारा विषय आहे आणि त्याचा वर्तमानाशी किंवा भविष्याशी काही संबंध नाही. याशिवाय इतिहास हा व्यक्तिनिष्ठ आणि पक्षपाती असतो किंवा त्यात केवळ काल्पनिक गोष्टींचा समावेश असतो, असेही गैरसमज काही वेळा आढळतात. मात्र इतिहास एक वैज्ञानिक आणि संशोधन आधारित ज्ञानशाखा आहे, जी पुराव्यांवर आधारित असते. तीन. इतिहासात कोणत्या व्यक्तींची नोंद घेण्यात येते? उत्तर. इतिहासात केवळ राजे, राण्या, सेनापती किंवा प्रमुख राजकीय नेत्यांचीच नव्हे, तर समाजाच्या विविध स्तरांतील आणि क्षेत्रांतील महत्त्वाच्या व्यक्तींची नोंद घेतली जाते. यात समाजसुधारक, वैज्ञानिक, कलाकार, लेखक, विचारवंत, धार्मिक नेते, सामान्य नागरिक ज्यांनी मोठ्या चळवळींमध्ये भाग घेतला आणि ज्यांच्या कार्यामुळे किंवा निर्णयामुळे समाजावर, संस्कृतीवर, राजकारणावर किंवा अर्थव्यवस्थेवर लक्षणीय परिणाम झाला अशा सर्व व्यक्तींचा समावेश होतो. इतिहासात प्रत्येक व्यक्तीचे योगदान महत्त्वाचे मानले जाते, ज्यामुळे समाजाच्या विकासाची समग्र गाथा मांडता येते. प्रश्न. इतिहासाची संकल्पना स्पष्ट करून इतिहासाचा अभ्यास करण्याचे महत्त्व सविस्तरपणे विशद करा. इतिहास म्हणजे केवळ भूतकाळातील घटनांचा संग्रह नसून तो मानवी समाजाचा आरसा आहे. इति म्हणजे असे घडले आणि हास म्हणजे घडले या शब्दांचा संगम होऊन इतिहास हा शब्द तयार झाला आहे.
ज्याचा अर्थ भूतकाळात जे काही घडले ते जसे घडले तसे मांडणे आणि त्याचा अभ्यास करणे. इतिहासाचा अभ्यास करताना आपण केवळ काय घडले याचा विचार करत नाही, तर कसे घडले, कधी घडले, कोणी घडवले आणि का घडले या प्रश्नांची उत्तरे शोधतो. तो केवळ व्यक्ती किंवा समाजापुरता मर्यादित नसतो, तर कला, विज्ञान, तत्त्वज्ञान, अर्थशास्त्र आणि दैनंदिन जीवनातील बदलांचाही अभ्यास करतो. तो मानवी संस्कृतीच्या विकासाचा आणि समाजाच्या वाटचालीचा समग्र आढावा घेतो, ज्यामुळे भूतकाळाचे आकलन होऊन वर्तमानातील परिस्थितीची मुळे समजण्यास मदत होते. इतिहासाचा अभ्यास करण्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे, कारण तो आपल्याला भूतकाळातील चुकांमधून शिकण्याची संधी देतो, ज्यामुळे वर्तमान आणि भविष्य अधिक चांगले करता येते. उदाहरणार्थ, जागतिक महायुद्धांमधून मिळालेले धडे आपल्याला शांतता जपण्यास शिकवतात. वर्तमानातील समस्यांची मुळे भूतकाळातच असतात. त्यामुळे इतिहासाच्या अभ्यासाने वर्तमानाचे आकलन सोपे होते. भूतकाळातून मिळालेले ज्ञान आपल्याला भविष्यात योग्य निर्णय घेण्यास आणि नवीन आव्हानांना सामोरे जाण्यास सक्षम करते. याशिवाय इतिहास आपल्या राष्ट्रीय अस्मितेची आणि सांस्कृतिक वारशाची जाणीव करून देतो, ज्यामुळे आपण आपल्या पूर्वजांच्या त्यागाची आणि योगदानाची कदर करतो. थोडक्यात, इतिहास हा केवळ भूतकाळाचे वर्णन नसून तो वर्तमानाचे विश्लेषण आणि भविष्याचे नियोजन करण्यासाठी एक महत्त्वाचे साधन आहे. प्रश्न: इतिहासाची साधने म्हणजे काय? इतिहासाच्या साधनांचे प्रमुख प्रकार उदाहरणांसह स्पष्ट करून बदलत्या काळानुसार त्यांच्या स्वरूपात कसे परिवर्तन झाले ते सविस्तरपणे सांगा. इतिहास म्हणजे भूतकाळातील घडामोडींचा अभ्यास करण्यासाठी ज्या गोष्टींचा आधार घेतला जातो त्यांना इतिहासाची साधने म्हणतात. ही साधने त्या काळातील माहितीचे प्रत्यक्ष पुरावे असतात, ज्यांच्या आधारे इतिहासकार घटनांची पडताळणी करतात. इतिहासाची साधने प्रामुख्याने दोन प्रकारची असतात: प्राथमिक साधने आणि दुय्यम साधने. प्राथमिक साधने ही त्या घटनेच्या किंवा काळातील प्रत्यक्ष पुरावे असतात, जी कोणत्याही मध्यस्थाशिवाय थेट माहिती देतात. उदाहरणे: जुनी कागदपत्रे, राज्य दरबारातील नोंदी, पत्रव्यवहार, शिलालेख, नाणी, स्मारके, किल्ले, मंदिरे, प्रवासवर्णने, आत्मचरित्रे आणि प्रत्यक्ष वापरलेल्या वस्तू. दुय्यम साधने ही प्राथमिक साधनांवर आधारित असतात. म्हणजेच इतिहासकारांनी प्राथमिक साधनांचा अभ्यास करून त्यांचे विश्लेषण करून लिहिलेले ग्रंथ, संशोधनात्मक लेख, प्रबंध किंवा पाठ्यपुस्तके. बदलत्या काळानुसार इतिहासाच्या साधनांचे स्वरूपही बदलले आहे. पूर्वी इतिहासकार मुख्यतः लिखित आणि भौतिक साधनांवर अवलंबून असत. परंतु आधुनिक तंत्रज्ञानामुळे साधनांची व्याप्ती वाढली आहे. आता जुनी हस्तलिखिते, ऐतिहासिक कागदपत्रे आणि नकाशे यांचे डिजिटलायझेशन केले जात आहे, ज्यामुळे ती जगभरातील संशोधकांसाठी सहज उपलब्ध झाली आहेत. विसाव्या शतकापासून मोठ्या प्रमाणावर उपलब्ध झालेले फोटो आणि व्हिडिओ आपल्याला भूतकाळातील घटनांचे प्रत्यक्ष दर्शन घडवतात. डिजिटल नोंदी, ईमेल, सोशल मीडिया पोस्ट आणि वेबसाइट्सवरील माहिती ही भविष्यातील इतिहासाची महत्त्वाची साधने ठरतील. याशिवाय पुरातत्वशास्त्रज्ञ आता उपग्रह प्रतिमा आणि डीएनए विश्लेषण यांसारख्या वैज्ञानिक तंत्रज्ञानाचा वापर प्राचीन संस्कृती आणि मानवी स्थलांतराचा अभ्यास करण्यासाठी करत आहेत. मौखिक इतिहासाचे स्वरूपही बदलले आहे. आता लोककथांसोबतच मुलाखती आणि ध्वनिमुद्रणांद्वारे व्यक्तींचे अनुभव आणि आठवणी जतन केल्या जातात. या बदलांमुळे इतिहास संशोधकांना नवीन माहितीचे स्रोत उपलब्ध होत असून इतिहासाचे अधिक व्यापक आणि सखोल विश्लेषण करणे शक्य होत आहे. प्रश्न: इतिहासाच्या अभ्यासात वस्तुसंग्रहालये आणि संशोधन संस्थांची भूमिका काय आहे? भारतातील अशा काही प्रमुख संस्थांची नावे द्या. इतिहासाच्या अभ्यासात वस्तुसंग्रहालये, म्युझियम्स आणि संशोधन संस्था, रिसर्च इन्स्टिट्यूट्स यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. या दोन्ही संस्था इतिहासाच्या जतनाचे, अभ्यासाचे आणि प्रसाराचे कार्य करतात. वस्तुसंग्रहालये ही भूतकाळातील वस्तू, कलाकृती, ऐतिहासिक दस्तऐवज आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी जतन करून ठेवण्याची आणि प्रदर्शित करण्याची ठिकाणे आहेत. येथे प्राचीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंतच्या वस्तू शास्त्रशुद्ध पद्धतीने जपल्या जातात, ज्यामुळे विद्यार्थ्यांना आणि सर्वसामान्य लोकांना इतिहासाचा प्रत्यक्ष अनुभव घेता येतो. संग्रहालये संशोधकांना त्यांच्या अभ्यासविषयाशी संबंधित वस्तू आणि माहिती उपलब्ध करून देतात, तसेच राष्ट्राचा आणि संस्कृतीचा वारसा जपण्याचे महत्त्वाचे कार्य करतात. दुसरीकडे, संशोधन संस्था या इतिहासाच्या विविध पैलूंवर सखोल अभ्यास आणि संशोधन करण्यासाठी स्थापन केलेल्या असतात.
या संस्था इतिहासकारांना संशोधनासाठी आवश्यक संसाधने, ग्रंथालय आणि मार्गदर्शन पुरवतात. यामुळे नवीन ज्ञान निर्मिती होते आणि इतिहासातील अनेक अनुत्तरित प्रश्न आणि अज्ञात पैलू समोर येतात. अनेक संशोधन संस्था इतिहास, समाजशास्त्र, पुरातत्वशास्त्र अशा विविध शाखांना एकत्र आणून आंतरविद्याशाखीय अभ्यास करण्यास प्रोत्साहन देतात. त्या संशोधनात्मक शोधनिबंध, ग्रंथ आणि नियतकालिके प्रकाशित करून नवीन ज्ञान इतरांपर्यंत पोहोचवतात. तसेच नवीन इतिहासकारांना आणि संशोधकांना प्रशिक्षण देण्यासाठी कार्यशाळा आणि सेमिनार आयोजित करतात. थोडक्यात, वस्तुसंग्रहालये आपल्याला इतिहासाशी जोडतात, तर संशोधन संस्था इतिहासाचे सखोल विश्लेषण करण्यासाठी मदत करतात. भारतातील काही प्रमुख वस्तुसंग्रहालये. राष्ट्रीय संग्रहालय,
National Museum,
Delhi. Chhatrapati Shivaji Maharaj वास्तुसंग्रहालय,
Chhatrapati Shivaji Maharaj Vastu Sangrahalaya C S M V S,
Mumbai. भारतीय संग्रहालय,
Indian Museum,
Kolkata. भारतातील काही प्रमुख संशोधन संस्था. भारतीय ऐतिहासिक संशोधन परिषद,
Indian Council of Historical Research I C H R,
Delhi. Bhandarkar प्राच्यविद्या संशोधन संस्था,
Bhandarkar Oriental Research Institute, Bori,
Pune. Asiatic Society of Mumbai.
Asiatic Society of Mumbai.
प्रश्न. इतिहासातील परिवर्तन प्रक्रिया ही संकल्पना उदाहरणांसह स्पष्ट करा. इतिहासातील परिवर्तन प्रक्रिया,
Process of change.
ही इतिहासाचा गाभा आहे. इतिहास म्हणजे केवळ भूतकाळातील घटनांचा ढिगारा नव्हे, तर त्या घटनांमधून समाज, संस्कृती, राजकारण, तंत्रज्ञान आणि विचारसरणीमध्ये सतत होणारे बदल आणि त्यांच्यामागील कारणे समजून घेणे होय. कोणताही समाज किंवा संस्कृती स्थिर नसते. ती सातत्याने विकसित होत असते किंवा कधीकधी ऱ्हास पावत असते. हे बदल जलद किंवा संथ गतीने होऊ शकतात आणि त्यांचे समाजाच्या विविध पैलूंवर दूरगामी परिणाम होतात. परिवर्तन प्रक्रियेमध्ये खालील बाबींचा समावेश होतो. सामाजिक बदल. यामध्ये जातीव्यवस्था,
लिंग समानता,
कुटुंबाची रचना, शिक्षण पद्धती आणि लोकांच्या जीवनशैलीत होणारे बदल समाविष्ट आहेत. उदाहरणार्थ, प्राचीन काळातील वर्णव्यवस्थेतून मध्ययुगीन काळातील जातीव्यवस्थेचा विकास आणि नंतर आधुनिक काळात सामाजिक सुधारणा चळवळींमुळे त्यात झालेले बदल ही सामाजिक परिवर्तनाची प्रक्रिया दर्शवते. राजकीय बदल, राजेशाहीकडून लोकशाहीकडे होणारा प्रवास, साम्राज्यांचा उदय आणि अस्त, राजकीय विचारसरणीतील बदल यांचा यात समावेश होतो. भारतात ब्रिटिशांच्या राजवटीचा अंत होऊन लोकशाहीचा स्वीकार ही एक मोठी राजकीय परिवर्तन प्रक्रिया होती. आर्थिक बदल, शेतीप्रधान अर्थव्यवस्थेतून औद्योगिक अर्थव्यवस्थेकडे संक्रमण, व्यापार पद्धती, चलन आणि आर्थिक धोरणांमध्ये झालेले बदल महत्त्वाचे आहेत. औद्योगिक क्रांतीमुळे उत्पादन पद्धती, कामगार वर्गाचा उदय आणि जागतिक व्यापारात झालेले मोठे बदल हे आर्थिक परिवर्तनाचे उत्तम उदाहरण आहे. तंत्रज्ञानातील बदल, चाकाचा शोध, मुद्रणकला, वाफेचे इंजिन, संगणक आणि इंटरनेट यांसारख्या शोधांनी मानवी जीवन आणि समाजात घडवून आणलेले आमूलाग्र बदल हे तंत्रज्ञानाच्या परिवर्तनाचे निदर्शक आहेत. विचारसरणीतील बदल, धार्मिक सुधारणा चळवळी, प्रबोधन युग, मानवाधिकार संकल्पना, विज्ञान निष्ठा यांसारख्या विचारांनी समाजाच्या दृष्टिकोनात घडवून आणलेले बदल हे वैचारिक परिवर्तनाचे उत्कृष्ट नमुने आहेत. इतिहासकार परिवर्तन प्रक्रियेचा अभ्यास करताना हे बदल कशामुळे झाले, त्यांचे परिणाम काय झाले आणि या बदलांना कोणी विरोध केला किंवा कोणी पाठिंबा दिला, या प्रश्नांची उत्तरे शोधतात. यामुळे इतिहासाचे अधिक व्यापक आणि सखोल आकलन होते. प्रश्न: इतिहासातील अर्थनिर्णय इंटरप्रिटेशन या संकल्पनेचे महत्त्व स्पष्ट करून ते इतिहासाच्या अभ्यासात कसे कार्य करते हे उदाहरणांसह विशद करा. इतिहासातील अर्थनिर्णय इंटरप्रिटेशन ही एक अत्यंत महत्त्वाची आणि गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. इतिहासकार केवळ भूतकाळातील घटनांची नोंद करत नाहीत, तर त्या घटनांचा अर्थ लावतात, त्यांचे विश्लेषण करतात आणि त्यातून निष्कर्ष काढतात. अर्थनिर्णय हे इतिहासाला केवळ घटनांचा संग्रह न ठेवता त्याला एक अर्थपूर्ण आणि विचारात्मक ज्ञानशाखा बनवते. एखाद्या घटनेकडे पाहण्याचा इतिहासकाराचा दृष्टिकोन, त्याचा वैचारिक कल आणि त्याला उपलब्ध असलेल्या साधनांवरून अर्थनिर्णय बदलू शकतो. अर्थनिर्णयामध्ये खालील गोष्टींचा समावेश होतो. घटनेमागील हेतू शोधणे. एखादी घटना का घडली, तिच्यामागे कोणाचे काय हेतू होते, याचा शोध घेणे. उदा. महात्मा गांधींनी असहकार आंदोलन का सुरू केले? त्यामागे ब्रिटिशांवर दबाव आणण्याचा आणि जनतेला संघटित करण्याचा हेतू होता का?
कारणे आणि परिणाम यांचा संबंध जोडणे. कोणत्याही घटनेचे केवळ वर्णन न करता तिची कारणे काय होती आणि तिचे समाजावर, राजकारणावर किंवा अर्थव्यवस्थेवर काय परिणाम झाले, हे स्पष्ट करणे. विविध दृष्टिकोनांचे विश्लेषण. एकाच घटनेकडे पाहण्याचे विविध गट किंवा व्यक्तींचे वेगवेगळे दृष्टिकोन असू शकतात. इतिहासकार या विविध दृष्टिकोनांचा अभ्यास करतात आणि त्यांची तुलना करतात. उदा. अठराशे सत्तावन्नच्या उठावाला काही जण शिपायांचे बंड म्हणतात, तर काही जण त्याला भारताचे पहिले स्वातंत्र्ययुद्ध मानतात. या दोन्ही दृष्टिकोनांचा अभ्यास करून इतिहासकार आपला अर्थनिर्णय देतात. साधनांचे विश्लेषण. उपलब्ध ऐतिहासिक साधनांची सत्यता, विश्वसनीयता आणि मर्यादा तपासून त्यांचा अर्थ लावणे महत्त्वाचे असते. इतिहासकाराचा दृष्टिकोन. प्रत्येक इतिहासकाराचा स्वतःचा एक दृष्टिकोन, विचारसरणी आणि अनुभव असतो, जो त्याच्या अर्थनिर्णयावर परिणाम करू शकतो. यामुळे एकाच घटनेवर वेगवेगळ्या इतिहासकारांचे वेगवेगळे अर्थनिर्णय असू शकतात. यामुळे इतिहास हा कधीही पूर्णपणे तटस्थ असू शकत नाही, कारण त्यात काही प्रमाणात व्यक्तिनिष्ठता असते. चांगला अर्थनिर्णय हा केवळ उपलब्ध पुराव्यांवर आधारित नसतो, तर तो तार्किक, सुसंगत आणि विभिन्न दृष्टिकोनांचा विचार करणारा असावा लागतो. यामुळे इतिहासाचे अधिक सखोल आणि बहुआयामी आकलन होते. इतिहास हे एक शास्त्र आहे की कला? उत्तर. इतिहास हे शास्त्र आणि कला या दोन्हीचे मिश्रण आहे. ते एक शास्त्र आहे कारण इतिहासकार वस्तुनिष्ठता राखण्याचा प्रयत्न करतात. ते पुराव्यांचा, साधनांचा वापर करतात, त्यांची छाननी करतात आणि तार्किक विश्लेषण करून निष्कर्षांपर्यंत पोहोचतात. यात कारणमीमांसा आणि पद्धतशीर संशोधनाला महत्त्व दिले जाते. त्याचवेळी इतिहास ही एक कला देखील आहे, कारण ऐतिहासिक घटना आणि प्रक्रिया मांडण्यासाठी, त्यांचे विश्लेषण करण्यासाठी आणि वाचकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी कल्पकता, भाषाशैली आणि कथन कौशल्ये आवश्यक असतात. इतिहासकाराला गुंतागुंतीच्या घटनांना आकर्षक आणि समजण्यास सोप्या पद्धतीने मांडण्यासाठी कलात्मक दृष्टिकोन आवश्यक असतो. त्यामुळे इतिहास म्हणजे पुराव्यावर आधारित विश्लेषणाची वैज्ञानिक पद्धत आणि आकर्षक कथनशैलीची कला यांचा सुंदर संगम. महाराष्ट्रातील प्रमुख वस्तुसंग्रहालयांची नावे लिहा. उत्तर. महाराष्ट्रातील प्रमुख वस्तुसंग्रहालये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालय, मुंबई आणि राजा दिनकर केळकर संग्रहालय, पुणे ही आहेत. महाराष्ट्रातील प्रसिद्ध पुराभिलेख संस्था कोणती? उत्तर. महाराष्ट्रातील प्रसिद्ध पुराभिलेख संस्था म्हणजे महाराष्ट्र राज्य अभिलेखागार,
Maharashtra State Archives.
Mumbai ही आहे. तीन. पुरातत्वीय संस्था कोणते कार्य करतात? अशा प्रकारच्या कोणत्याही दोन संस्थांची नावे लिहा. उत्तर. पुरातत्वीय संस्था प्राचीन स्थळे, वास्तू आणि अवशेष उत्खनन करून, त्यांचे जतन करून व अभ्यास करून भूतकाळातील संस्कृती आणि मानवी जीवनाची माहिती उलगडण्याचे कार्य करतात. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण
Archaeological Survey of India.
आणि डेक्कन कॉलेज पदव्युत्तर व संशोधन संस्था,
Deccan College Postgraduate and Research Institute.
Pune या अशा दोन प्रमुख संस्था आहेत. इतिहास संशोधनाच्या प्रमुख व्यासपीठांची नावे लिहा. उत्तर. इतिहास संशोधनाच्या प्रमुख व्यासपीठांमध्ये भारतीय ऐतिहासिक संशोधन परिषद,
Indian Council of Historical Research, I C H R.
Bhandarkar प्राच्यविद्या संशोधन संस्था
Bhandarkar Oriental Research Institute.
आणि एशियाटिक सोसायटी ऑफ मुंबई यांचा समावेश होतो. इतिहासाच्या संशोधनाच्या कार्यात इतिहास संशोधनाच्या व्यासपीठाचे महत्त्व स्पष्ट करा. उत्तर. इतिहासाच्या संशोधनाच्या कार्यात इतिहास संशोधनाची व्यासपीठे अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात, कारण ती संशोधकांना संसाधने, मार्गदर्शन, नवीन संशोधनासाठी प्रोत्साहन आणि त्यांच्या कामाला प्रकाशित करण्याची संधी देतात. यामुळे ज्ञानाची निर्मिती होते, संशोधनाची गुणवत्ता वाढते आणि विविध दृष्टिकोनांचा अभ्यास शक्य होतो. ही व्यासपीठे इतिहासकारांना एकत्र आणून चर्चा आणि सहकार्यासाठी एक मंच प्रदान करतात, ज्यामुळे ऐतिहासिक ज्ञान अधिक समृद्ध होते.
कालगणना.
कालखंडानुकरण, कालगणना पद्धती या संकल्पना थोडक्यात स्पष्ट करा. उत्तर. कालगणना म्हणजे ऐतिहासिक घटनांचा अचूक क्रम आणि वेळ निश्चित करणे होय. कालखंडानुकरण म्हणजे इतिहासातील घटनांना विशिष्ट कालखंडांमध्ये, उदा. प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक, त्यांच्या वैशिष्ट्यांनुसार विभागणे, ज्यामुळे अभ्यासात सुलभता येते. कालगणना पद्धती म्हणजे ऐतिहासिक घटनांचा काळ निश्चित करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या विविध पद्धती, जसे की कार्बन वजा चौदा डेटिंग, कार्बन चौदा डेटिंग, शिलालेख किंवा नाण्यांवरील तारखांचा अभ्यास आणि ऐतिहासिक दस्तऐवजांमधील काळाचे संदर्भ या तिन्ही संकल्पना इतिहासाच्या अभ्यासाला एक कालक्रमानुसार आणि पद्धतशीर चौकट देतात. अर्थनिर्णय ही संकल्पना स्पष्ट करा. उत्तर. अर्थनिर्णय ही इतिहासातील एक प्रक्रिया आहे, जिथे इतिहासकार भूतकाळातील घटनांचे केवळ वर्णन न करता त्या घटनांमागील हेतू, कारणे आणि परिणाम यांचे विश्लेषण करून निष्कर्ष काढतात. या प्रक्रियेत उपलब्ध पुराव्यांची छाननी करून, विविध दृष्टिकोन लक्षात घेऊन आणि तार्किक विचार करून घटनांचा सखोल अर्थ लावला जातो. अर्थनिर्णय इतिहासाला केवळ माहितीचा संग्रह न ठेवता त्याला एक अर्थपूर्ण आणि विचारात्मक ज्ञानशाखा बनवते, जिथे घटनांच्या जटिलतेला समजून घेण्याचा प्रयत्न केला जातो.